महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी एकशे चाळीस विधानसभा मतदारसंघ असे आहेत जिथे भाजपाला आपल्या कमळ चिन्हावर अद्याप एकदाही निवडणूक जिंकता आलेली नाही. त्यामुळे या एकशे चाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं चिन्ह अधिक सक्षमपणे पोचावं आणि ती जागा आपल्याला मिळावी यासाठी अन्य पक्षातील मोठ्या नेत्यांना आपलेसं करण्यास भाजप मागे पुढे पाहत नाही. दोन हजार चौदा साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं शिवसेनेबरोबरची युती तोडली आणि स्वबळावर निवडणुकीला सामोरे गेले. स्वबळावर निवडणुकीला सामोरे गेलेल्या भाजपाला त्या निवडणुकीमध्ये तब्बल एकशे सत्तावीस विधानसभा मतदारसंघात विजय मिळाला. एकशे सत्तावीस ठिकाणी कमळ फुललं. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत भाजपानं पुन्हा एकदा आपली पारंपरिक युती कायम ठेवली. निवडणूक पूर्व युती करून हे दोन्ही पक्ष निवडणुकीला सामोरे गेले आणि भाजपाला एकशे पाच जागांवर समाधान मानावं लागलं. मागील निवडणुकीच्या तुलनेत दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला तब्बल बावीस जागांचा फटका बसला. आता विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यापूर्वी लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला अपेक्षित असलेला जर निकाल आला तर भाजप यंदाची विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवून एकशे चव्वेचाळीसचा मॅजिक फिगर गाठण्याचा व्यवहार्य विचार सुद्धा करू शकतो. आणि अशोक चव्हाण यांची भाजपामध्ये झालेली एंट्री ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीची पहिली पायरी आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना सोडून भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढवेल आणि एकशे चव्वेचाळीसचा मॅजिक फिगर गाठण्यामध्ये भाजपाला यश येईल. मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi आणि याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संस्थात्मक राजकारण आणि संस्थात्मक राजकारणाची एकूण रचना असलेले नेते ही भारतीय जनता पार्टीची सगळ्यात मोठी उणीव आहे आणि ती उणीव भरून काढण्याचा प्रयत्नच भाजपानं दोन हजार चौदा सालापासून सुरू केलेला आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील जी मातब्बर मंडळी भाजपानं आपल्याकडे आणली त्या सगळ्या मातब्बर मंडळीचा सहकार, शिक्षण, बँका, साखर कारखानदारी अशा सगळ्या संस्थात्मक राजकारणामध्ये मोठा प्रभाव राहिलेला आहे. त्यामुळे आपापल्या प्रभाव क्षेत्रामध्ये मतदार आणि नागरिकांना आपलंसं करून तिथे कमळ पोहोचवण्यात यांचा आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो हे भाजपानं पक्कं हेरलं आणि नव्या राजकारणाला इथून सुरुवात झालेली आहे.
गुजरात, ज्याला आपण हिंदुत्वाची प्रयोगशाळा म्हणून ओळखतो, गोद्रा हत्याकांड असेल किंवा दोन हजार दोन साली झालेल्या तिथल्या दंगली असतील, केवळ एवढ्या एका कारणामुळे हिंदुत्वाची प्रयोगशाळा म्हणून गुजरात पुढे आलेलं नाहीये. तर भाजपाला या गोष्टींचा स्वतःची सत्ता मिळवण्यामध्ये गुजरातेत फायदा नक्कीच झाला असेल, पण या व्यतिरिक्त तिथल्या संस्थात्मक राजकारणाला ज्या पद्धतीनं भाजपानं आपलेसं केलं त्यावरून देखील भाजपाची गुजरातमध्ये सलग सत्ता निर्माण झालेली आहे. हा गुजरात पॅटर्न नक्की काय आहे? तर गुजरातमध्ये काँग्रेसचे असलेले जे मातब्बर दिग्गज होते, ज्यांचा सहकार चळवळीच्या माध्यमातून तिथल्या मतदारांवर मोठा प्रभाव होता, त्या सगळ्यांना आपल्याकडे खेचून घेण्यामध्ये भाजपाला यश मिळालं. गुजरातमध्ये आज घडीला असलेल्या वेगवेगळ्या एकूण तीनशे सव्वीस सहकारी संस्थांपैकी तब्बल तीनशे नऊ सहकारी संस्थांवरती भाजपाचा वर्चस्व आहे. आणि याच वेगवेगळ्या सहकारी संस्था यापूर्वी काँग्रेसकडे होत्या. काँग्रेसमधून आपल्याकडे आणलेल्या या सगळ्या मातब्बर नेत्यांना एकतर आमदारकी किंवा वेगवेगळी महत्त्वाची पदं देऊन भाजपनं आपलेसं केलं आणि आपलं कमळ शहराबरोबर ग्रामीण भागात पोचवायला सुद्धा ते यशस्वी झाले. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील विजयकुमार गावित, संदीप नाईक, वैभव पिचड, बबनराव पाचपुते, राणा जगजितसिंह पाटील आणि शिवेंद्रसिंह भोसले यांनी भाजपाचं कमळ हातात घेतलं आणि ते विजयी सुद्धा झाले. एकंदरीत काय, तेवढे मतदारसंघ भाजपाला बोनस मिळाले. काँग्रेसमधील देखील अनेक दिग्गज दोन हजार एकोणीस साली भाजपाच्या गळाला लागले आणि काँग्रेस सोडून हर्षवर्धन पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, कालिदास कोळंबकर, प्रशांत ठाकूर, रविशेठ पाटील, मदन भोसले, जयकुमार गोरे, नितेश राणे अशी मोठी नावं भाजपासोबत जोडली गेली. आणि आता मराठवाड्यातील काँग्रेसचा सर्वात प्रभावी चेहरा असलेले सन्माननीय अशोक चव्हाण काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपामध्ये डेरे दाखल झालेले आहेत. आपल्या नव्या राजकारणाच्या नव्या इनिंगची सुरुवात आपण करीत आहोत अशा पद्धतीनं त्यांनी घोषणा सुद्धा केली. नांदेड जिल्ह्यात असलेल्या एकूण नऊ विधानसभा मतदारसंघांपैकी आठ विधानसभा मतदारसंघ त्यांच्या हातात आहेत. दोन हजार चौदा साली मोदींचा देशभरामध्ये बोलबाला सुरू असताना नांदेड आणि आपल्या शेजारची हिंगोली या दोन्ही लोकसभेच्या जागा जिंकून काँग्रेसचं नाक अभिमानानं उंच करण्यामध्ये अशोक चव्हाण यांचा मोलाचा वाटा होता. तेच अशोक चव्हाण आता काँग्रेसला बाय बाय करून भाजपात गेले आहेत आणि अशोक चव्हाण यांच्याबरोबर मुंबईतले काही काँग्रेसचे नगरसेवक, मराठवाड्यातील काही काँग्रेसचे नगरसेवक, अजून काही काँग्रेसचे नेते भाजपामध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, सहकार क्षेत्र असेल किंवा अन्य संस्थात्मक राजकारण असेल, या प्रभाव क्षेत्रामध्ये आपलं बस्तान ज्या नेते मंडळींनी उभं केलेलं आहे ते खरं तर स्थानिक मनसबदार किंवा स्थानिक सुभेदारच आहेत. बँक, सहकारी साखर कारखाना, शिक्षण संस्था या सगळ्या माध्यमातून त्या त्या परिसरातील लोकांवर त्यांचा वरचष्मा राहिलेला आहे. आता या सगळ्या संस्थांना आणि संस्था चालवणाऱ्या मातब्बर नेत्यांना या न त्या कारणाने छोट्या छोट्या परवानग्यांच्या निमित्ताने सरकारची गरज लागत असते. सरकारची मदत या जोरावरतीच हे स्थानिक प्रभाव क्षेत्र टिकून असतं. आपली स्थानिक सुभेदारी मोडकळीस येऊ नये यासाठी यापैकी अनेकांनी सरकारच्या सोबत उभं राहण्याला प्राधान्यक्रम दिलेला आहे आणि सरकारलाही त्या भागामध्ये आपल्या पक्षाचं चिन्ह अधिक बळकटपणे घेऊन जाण्यासाठी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सहकार क्षेत्र असेल किंवा अन्य संस्थात्मक राजकारण असेल, या प्रभाव क्षेत्रामध्ये आपलं बस्तान ज्या नेते मंडळींनी उभं केलेलं आहे ते खरं तर स्थानिक मनसबदार किंवा स्थानिक सुभेदारच आहेत. आता या सगळ्या संस्थांना आणि संस्था चालवणाऱ्या मातब्बर नेत्यांना या न त्या कारणाने छोट्या छोट्या परवानग्यांच्या निमित्ताने सरकारची गरज लागत असते. सरकारची मदत या जोरावरतीच हे स्थानिक प्रभाव क्षेत्र टिकून असतं आणि सरकारलाही त्या भागामध्ये आपल्या पक्षाचं चिन्ह अधिक बळकटपणे घेऊन जाण्यासाठी हे स्थानिक सुभेदार मोलाची मदतच करणार आहेत. त्यामुळे भविष्यात एकशे चाळीस जागा जिथे भाजपाला अद्याप यश मिळालेलं नाही तिथले असा प्रभाव असलेले महत्त्वाचे नेते भाजपा आपलेसे करण्याचा प्रयत्न करणार आहे. अशोक चव्हाण या नावानं या सगळ्या प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे.